भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी आमदार नरेंद्र पवार साहेब आपल्यासोबत आहे. जाणून घेऊया, त्यांनी सुद्धा नेतृत्व केलं आहे विधानमंडळात. साहेब, ज्या प्रकारे बांगलादेशी अत्याचार करत आहे हिंदूंवर, काय प्रतिक्रिया तुमची?
अत्यंत निषेधार्ह बाब आहे. बांगलादेशामध्ये ज्या प्रकारचा हिंदू आणि लोकांवर अत्याचार होतोय, अत्यंत निषेधार्ह बाब आहे. खरं तर बांगलादेशियांना एक चोख प्रत्युत्तर देण्याची गरज आहे. खरं तर आपल्या हिंदुस्थानमध्ये देखील बांगलादेशी घुसपैठी ही मोठ्या प्रमाणावरती आहेत. मी देखील मधल्या काळामध्ये आदरणीय गृहमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या कल्याण पश्चिममध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक घुसपैठी आहेत, त्यांचा सर्वे झाला पाहिजे, त्यांच्या त्यांच्यावरच्या ओळखपत्रांची पडताळणी केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे कोणी अवैधरित्या राहत आहेत त्यांची या ठिकाणी हकालपट्टी केली पाहिजे. आज सर्रासपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे येत आहेत, धंदा व्यवसाय करतायत. अत्यंत दुर्दैवी बाब ही या महाराष्ट्रामध्ये देखील आहे आणि या घुसपैठींमुळे महाराष्ट्रावरती, देशावरती एक मोठा ताण पडतोय. तर निश्चितपणे या देशातल्या घुसपैठींना हाकलून देण्याचा एक अग्रेसर अग्रक्रम दिला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी देखील निश्चितपणे या संदर्भातली आहे.
कुठेतरी यामुळे कुठेतरी असं वाटते महाराष्ट्रामध्ये कित्येक सारे बांगलादेशी घुसपैठी आलेले आहे, रोहिंग्या आलेले आहे, याच्यावर काय म्हणणार?
या रोहिंग्यांची दादागिरी जशी बांगलादेशमध्ये आहे तशीच दादागिरी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये देखील आहे. पश्चिम बंगालमध्ये ज्या प्रकारची घुसपैठी रोहिंग्यांची आहे आणि त्या पश्चिम बंगालमध्ये देखील, म्हणजे पश्चिम बंगाल तर भारतातला भाग आहे, त्या पश्चिम बंगालमध्ये त्यांची जी दादागिरी आहे तशाच प्रकारची दादागिरी मुंबईमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आणि या आमच्या कल्याण पश्चिममध्ये देखील आहे. त्याचे अनेक पुरावे आम्ही पोलिसांना, संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्यांच्यावरती कडक कारवाई या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी देखील मी केलेली आहे.
एकूणच राहिला आहे, त्याच्यामध्ये माती टाकून टाकून त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. सकाळपासून त्याच्यावर जे चित्र दिसते ते आगळं वेगळंच असते.
खरं तर प्रशासनाचं दुर्लक्ष या सगळ्या गोष्टींकडे आहे. वारंवार प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्या लक्षात आणून या बाबी दिलेल्या आहेत, तर देखील प्रशासन का दुर्लक्ष करतंय हा खरा शोचनीय बाब आहे. त्यामुळे निश्चितपणे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांकडे आम्ही मागणी करतो की यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, प्रशासनाला सक्त आदेश दिले गेले पाहिजेत. अशा प्रकारचे जे घुसपैठी आहेत त्यांना शोधून या देशातनं त्यांना हाकलून दिलं पाहिजे आणि कडक कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी देखील आम्ही करतो.
आपल्यासोबत होते माजी आमदार नरेंद्र पवार आणि त्यांनी सांगितलं, घुसपेटीये जे बांगलादेशी अ, इथे आलेले आहेत त्यांना लवकरात लवकर हाकलून द्यायला पाहिजे. याचा महाराष्ट्राच्या सरकारवर आणि देशांवर ताण पडत आहे, देशाच्या अर्थव्यवस्थेवर ताण पडत आहे, म्हणून कुठेतरी या बांगलादेशी घुसपेटी रोहिंग्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे. मी कॅमेरा पर्सन दिलीप दोंदाळ सोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.